वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्तपरायण विठ्ठलबुवा चौधरी म्हणजेच मोठे बाबा यांचे चरित्र. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून संत विचारांचा महाराष्ट्र समाजावर फार मोठा प्रभाव आहे. या विचारांचा प्रभाव समाजातील सर्व स्तरावर असून त्याचे परिणाम व परिवर्तन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष म्हणून विराजमान असलेले श्री ह.ब.प. परमपूज्य विठ्ठल महाराज चौधरी हे मूळ खानदेशातील मुक्काम पिळोरे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव येथील असून त्यांचा जन्म मार्गशीर्ष शुद्ध द्वितीया दिनांक 10/12/1912 या दिवशी वैकुंठवासी गयाबाई भावडू चौधरी पवार यांचे उदरी झाला. त्यांना वैकुंठवासी श्री दगडू व वैकुंठवासी श्री अर्जुन सौ गौतमाबाई असा विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई म्हणजेच श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या परिवारासारखाच परिवार होता. अध्यात्माचे संस्कार हे उपजतच असल्याने पखवाज वाजविण्याचा त्यांना लहानपणापासूनचा छंद. ते अध्यात्माचे संस्कार व उपजत पखवाज वाजवण्याचा छंद म्हणूनच की काय, ते श्री क्षेत्र आळंदी येथे सन 1932ला वटसावित्री पौर्णिमे दिनी आले. घरची परिस्थिती म्हणावी तशी कशी. महाराज अजान असतानाच मातृत्व व पितृत्वाचे छत्र हरपले. सुदैवाने सौभाग्यवती भगिनीचे लग्न झाले होते. व्यवसाय शेतीत असल्याने लहानपणीच काका चुलत्यांनी शेतीत काम करावे अशी मानसिकता. मग गुरे चारणे, शेतात निंदणी, खुरपणी असे उद्योग महाराजांनी करावेत असे काकांचे मत होते. त्याची शाळा व्हावी असे त्यांना वाटत नसे. हा काकांचा हेतू त्यांच्या भगिनी सौ गौतमाबाई यांच्या लक्षात आल्याने त्यांनी त्यांना शिक्षणाकरिता आपल्या सासरी मुक्काम पोस्ट शेवाडे, तालुका सिंदखेड, जिल्हा धुळे येथे बोलावून घेतले. त्यांचे शाळेत नाव नोंदवून प्रवेश घेतला आणि महाराजांच्या खऱ्या जीवनाला प्रारंभ झाला. बहिणीच्या घरी ज्या मर्यादेने राहिले पाहिजे ती मर्यादा महाराज आपल्या जीवनात पाळीत असत. ते नाजूक नाते व माझ्या बहिणीच्या भावी जीवनात माझ्या वास्तव्याने कोणतीही अडचण निर्माण होणार नाही या जाणीवेतून जीवन जगत असत. शाळेच्या प्रवेशानंतर हळूहळू एका एका वर्गाने महाराज पुढे सरसावत होते. ते जेव्हा इयत्ता सातवीत गेले तेव्हा गणित या विषयात धुळे जिल्ह्यातून ते 100% मार्क्स मिळवून पहिले आले होते. त्यावेळेस इयत्ता सातवीला फायनल म्हणलं असत.
त्यांची ती बौद्धिक क्षमता व प्राप्त गुणवत्ता पाहून शाळेत लगेच शिक्षक म्हणून रुजू झाले. परंतु उपजत आध्यात्मिकता असल्याने त्या काळी त्यांनी खानदेशात पूज्यश्री मामासाहेबांचे कीर्तन ऐकले आणि त्या उपजत आध्यात्मिकतेला जणू आनंदाचे भरतेच आले आणि महाराजांनी प्राप्त लक्ष्मीला त्या लक्ष्मी वल्लभासाठी तिलांजली देत श्री क्षेत्र आळंदी गाठली, तीही वटपौर्णिमेला पुन्हा, कारण वड हा वृक्ष शाश्वततेचे प्रतीक आहे आणि त्याच वटवृक्षागत महाराज संस्थेचे वटवृक्ष झाले. विद्यार्थी दशेपासून ते अध्यक्षपदापर्यंत अविरत व अखंड 78 वर्ष सेवा देणारं व्यक्तित्व म्हणजे पूज्यश्री वैकुंठवासी गुरुनाम गुरु विठ्ठल महाराज चौधरी म्हणजेच मोठे बाबा होय. संस्थेतील त्यांची सेवा, समर्पकयुक्त जीवन हे जणू वारकरी शिक्षण संस्थेशी एकरूपतेचे दर्शन घडवत आहे. त्यांचे तितिक्षायुक्त जीवन हे अनेक प्रसंगातून प्रतीला येते. संस्था चालवत असताना विद्यार्थी वर्ग, विश्वस्त, सहअध्यायी मंडळी, वेळप्रसंगी समाजातून त्रास झाला, पण तो त्यांनी मूग गिळून सहन केला. हा संतांचा वसा आणि वारसा जोग महाराजांनी लावला, पूज्य मामादी मंडळींनी जोपासला व तो वसा व वारशाची जोपासनेसह उपासना हा माझा धर्म आहे म्हणून वाटेल त्या संकटाला बुवा सामोरे जात, त्यातून सही सलामत बाहेरही पडत. त्याचे एकमेव कारण संस्था ही माझी आई आहे व तिचे संगोपन ही माझी जबाबदारी आहे, ही महाराजांची भावना असे. संस्थेच्या कार्याव्यतिरिक्त महाराजांना दुसरा कुठलाही पाश नव्हता. न माडी न मांडी स्वतंत्र फड, संपूर्ण आयुष्य वेचले, पण स्वतंत्र जागा, घर, बँक बॅलन्स, ठराविक विद्यार्थी असा कोणताही प्रकार त्यांच्या जीवनामध्ये नव्हता. विभागवार भाव त्यांच्या जीवनात कधी शिवलाच नाही. पण तो आरोप काही मंडळी त्यांच्यावर करत होती. परंतु गोरागोमटा, नीटनेटका, बोलका विद्यार्थी त्यांना कायम आवडत असे. संस्थेला ते सर्वस्वाने सांभाळत असत. आर्थिकता ते फार जपत. संस्थेच्या एका नया पैशाचीही नुकसान त्यांच्या जिव्हारी लागत असे. ते कीर्तनानिमित्त काही वेळेला बाहेर जात असत. जर प्रवासाव्यतिरिक्त रक्कम संस्थेत जमा करून त्याची देणगी पावती तीही त्या व्यक्तीच्या किंवा गावाच्या नावाने लिहित असत. आपला कीर्तनात मिळालेला पैसा संस्थेत जमा करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे मोठे बाबा. वारकरी शिक्षण संस्थेची त्यांची ही सेवा त्यांना त्यांच्या कोणत्याही पदापासून पदच्युत करू शकली नाही. अनेक चढउतार, ऊन सावलीचा खेळ होत होता, पण सर्व त्यांच्या सेवेपुढे नतमस्तक होत असत. सेवा ही अभेद्य कवच आहे हे त्यांनी आपल्या सेवेतून सिद्ध केले.
जणू त्यांच्या सेवेला सौभाग्य आले. महाराजांचे वैराग्यही त्याच भूमिकेतून होते. कधीही ते कशावरही आहारी गेले नाहीत. परिपूर्ण जीवनात त्यांच्या वैराग्याला तारुण्य येत असे. त्यांची भक्ती प्रेमाने बहरत असे. त्यांचे ज्ञान मानवाला सुखाची अनुभूती देत असे. म्हणून म्हणावेसे वाटते, ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब. भक्ती ज्ञान वैराग्याचे प्रारूप म्हणजे मोठे बाबा होय. ते जे बोलत ते करत, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले, या गोष्टीवर त्यांचा फार भर होता. ते कीर्तनातून शाब्दी शब्द पांडित्याचे बोल घेवड्याचे बोलणे म्हणजे कुचकामी असे म्हणत. त्यासाठी ते एक दोहा म्हणत. कथनी पठनी करोनी काय, वाचोनी रहनी वाया जाय. पूज्य मोठे बाबा म्हणजे संस्थेवर माया, विद्यार्थी वर्गावर छाया, सर्वाभूती दया अशी होती मोठे बाबांची काया. निकोप देह, निरागस वृत्ती, कडकडीत वैराग्य, प्रखर ब्रह्मचर्य, गौरवर्ण, टपोरे डोळे, ज्वलंत गुरुनिष्ठा असे होते त्यांचे लोभस रुपडे. पूज्य मामासाहेब त्यांचे दीक्षांत गुरु. पूज्य मामा त्यांना विठोबा म्हणत. सांप्रदायिक कार्यातील त्यांची व्यापकता पाहून त्यांनी त्यांचे विठ्ठल हे नाव सार्थक केले. म्हणून संस्थेचा अख्खा परिवार त्यांना विठ्ठल आमुचे जीवन असे म्हणतो.